असेल ना? मग पार्थ म्हणतो का तुला का असं वाटतंय? तेव्हा काव्या म्हणते की बघा ना, कसं काय अनिशाच्या आईची तब्येत बिघडली, मग अनिशा मला म्हणाली की माझ्या आईला भेटायला तिकडे चल माझ्या घरी, आणि म्हणूनच मी अनिशाबरोबर आले. आणि येताना मी असा विचार केला की तू मला सोबत घेऊन नाही यायचं, पण येताना काय झालं माझ्यासोबत, तर गाडीमधल्या ड्रायव्हरने मला अचानक असं रस्त्यामध्येच उतरून दिलं. त्यानंतर मी कॅब बुक करायला गेली, कॅबसुद्धा बुक झाली नाही. आणि पुढे काय तर मग मी माननीला कॉल करून सांगितलं की काकू मी एकटीच इथे उभी आहे, ड्रायव्हरला पाठवा. पण आलं कोण तर तुम्ही आलात. आणि मग आपण दोघं गाडीमधून जात होतो तर त्या काकांना आपली मदत हवी होती, त्यांची सायकल रिपेअर करून तुम्ही दिली, त्यांना मदत केली. आणि पुढे काय तर आपण ट्रॅफिकमध्ये अडकलो आणि मग आपल्याला पुन्हा त्यांचीच मदत घ्यावी लागली आणि आपण तिथेच मुक्कामसुद्धा केला. कसं काय घडलं असेल हो हे सगळं? नाही म्हणजे हे अगोदरच लिखित लिखित असतं का? म्हणजे जे होणार आहे ते होतंच असं काही आहे का? तेव्हा आता पार्थ म्हणतो की असू शकतं. काव्या म्हणते हा ना, मला जुगाडच वाटते काहीतरी. मग पार्थ म्हणतो की जुगाड कसला? अरे हे युनिवर्स ना काय करतं सांगू का तुला? माझ्या भाषेत ना अकरा वाजून अकरा मिनिटांनी रात्री मी जर एखादी इच्छा माझ्या मनातली एखादं स्वप्न असं बघितलेलं असलं आणि ते जर बोललो ना तर ते हंड्रेड पर्सेंट पूर्ण होतं. आणि असं नेहमी नाही हां, क्वचितच असे काही दिवस असतात की अकरा वाजून अकरा मिनिटांनी मी जर एखादी गोष्ट मागितली तर ती मला मिळते सुद्धा. आणि त्यामुळेच युनिवर्स हे असं घडवतात. आणि मला असं वाटतं की युनिवर्स हे खरंच खूप लिव म्हणजे लिव्हमध्ये आहेत असं ते पार्थ काव्याला सांगत असतो. मग आता दोघेही घरी जायला निघतात आणि मग त्याच वेळेला आता रस्त्यात एक बाई रिक्षामधून उतरताना जोराजोरात रडायला लागते. आता ती बाई तिच्याच मुलीला, नैना नाव असतं तिचं, आणि तिला घेऊन आता रस्त्यात कोणाची तरी मदत मागत असते. त्याच वेळेला काव्या आणि पार्थची कार तिथेच आलेली असते आणि त्या दोघांनाही त्या रडताना त्या बाईला पाहून धक्काच बसतो. आता नेमकं ती बाई ओळखीची निघते पार्थच्या आणि मग तो म्हणतो की काकू तुम्ही इथे? तेव्हा ती सांगते की अहो साहेब बरं झालं तुम्ही आलात, अहो माझ्या मुलीला नैनाला खूप त्रास होते, अहो ती दोन जीवाशी आहे आणि तिच्या पोटात खूप कळा येते, अहो खूप रडतीये ती, प्लीज तुम्ही मदत करा मला. मग पार्थ काव्या एकमेकांकडे पाहू लागतात आणि पार्थ पटकन उतरतो आणि त्या रिक्षामध्ये असलेल्या पेशंटला बाहेर घेतो आणि काव्या पटकन तिला हात धरून गाडीमध्ये घेत असते. आता या दोघांचीही नैनाला चांगलीच मदत झालेली दिसते आणि मग आता नैनाला घेऊन थेट आता पार्थ आणि काव्या घरी न जाता हॉस्पिटलमध्ये गाडी वळवतात. तेव्हा आता गा गाडी ही हॉस्पिटलमध्ये लावून त्या नैनाला आता स्ट्रेचरवर बसून तिकडे ॲडमिट करण्याची वेळ आलेली असते. तेव्हा आता तिला ॲडमिट केलं जातं आणि डॉक्टर आता तिला ट्रीटमेंट देत असतात. त्याच वेळेला अचानक आता एक सिस्टर बाहेर येते आणि काव्याला म्हणू लागते की मॅडम या पेशंटची कंडिशन खूप हाताबाहेर गेली आहे, खूप सिरियस झालेलं आहे, त्यामुळे आमच्याकडे उपचार नाही होऊ शकत, कारण आमचे सर्जन यायला खूप वेळ आहे आणि यांना उशीर होण्यापेक्षा तुम्ही दुसऱ्या सर्जनची सोय करा, म्हणजे दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जा.
त्याच वेळेला काव्या म्हणते की अहो हे काय बोलते तुम्ही, आमचा पेशंट सिरियस झालेला आहे आणि तुम्ही आम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जायला लावताय. अहो सर्वसामान्य लोकांना समजून का घेत नाही? डॉक्टरांनी त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यावर शपथ घेतलेली असते ना की तुम्हाला माणसं ही लोकं पब्लिक जी आहे ना ती तुम्हाला देवासारखं मानते आणि तुम्ही सुद्धा शपथ घेतलेली आहे ना की किती घाईमध्ये असलो, किती काम असलं तरीसुद्धा एका पेशंटला बरं करणं हे आम्ही असं ध्येय निभावतो. मग कुठे गेलं तुमचं ते लिहिलेलं पत्र? का असं करतात हे डॉक्टर लोकं? अहो आमच्यावर वेळ आहे की आमच्या पेशंटला बरं करण्याची आणि नातेवाईकांची काय किती मानसिक परिस्थिती खराब झालेली असते. अशातच आम्ही तुमच्याकडे मदतीचा हात मागतोय तर काय तुम्ही म्हणताय सर्जन नाही? अहो मग अरेंज करा, कॉल करून दुसऱ्या हॉस्पिटलबरोबर तुम्ही बोलून घ्या आणि एखाद्या सर्जनला जर इकडे तुम्ही बोलवलं तर तो येणार नाही का? अहो इतकं मोठं हॉस्पिटल आहे आणि चार ठिकाणी हॉस्पिटलमध्ये तुमची ओळख नाही असं तर होणार नाही ना. मग आम्हाला का धावपळ करायला लावताय? ऑलरेडी आम्ही खूप लांबून इथे पोहोचलोय आणि इथे आल्यावर पण तुम्ही सांगताय की पेशंटची कंडिशन हाताबाहेर आहे. अहो मग हे हॉस्पिटल आहे, आम्ही कोणाकडे बघायचं? आणि तुम्ही हॉस्पिटलमध्येच पेशंटला नीट ट्रीटमेंट पण चालू केली नाही आणि लगेच सांगताय की पेशंट हाताबाहेर गेले. तेव्हा आता ती सिस्टर म्हणते की हॅलो मॅडम, एक मिनिट, हे बघा आमच्याकडे सर्जन नाही आहे म्हणून आम्ही तुम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पाठवतोय, कारण पेशंटला आम्ही जास्त वेळ देऊ शकत नाही आणि आम्ही चेकअप केले त्यामुळेच पेशंट हा खूपच क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे हे समजले. मग आता पुढे काव्या म्हणू लागते की ते ठीक आहे हो तुमचं, पण मग आम्ही कोणाकडे बघायचं, कोणाकडे मदतीचा हात मागायचा? अशा वेळेला इमर्जन्सीमध्ये तुम्ही डॉक्टरांना का नाही उपलब्ध करून देऊ शकत? शेवटी मध्ये हेच येते ना, पॉलिसी आणि पैसा बघताय ना तुम्ही लोकं, आणि म्हणूनच आमच्या पेशंटला बरं घ्यायची जिम्मेदारी तुम्ही घेत नाही आहात ना. मग बोल काय बोलायचं बोला ना आता, का शांत बसल्या? करा ना एखाद्या डॉक्टरला कॉल आणि सांगा ना एखाद्या सर्जनला इथे पाठवायला. का नेहमी असं तुम्ही पेशंटबरोबर पेशंटच्या जीवाबरोबर खेळतात? अहो चुकतंय तरी काय या सर्वसामान्य माणसांचं की हायफाय असलेल्या डॉक्टरांचं? तेव्हा आता ती बाई गप्पच बसते सिस्टर आणि म्हणते की एक मिनिट मॅडम, मला एक कॉल लावून विचारू द्या अगोदर, असं म्हणून ती आतमध्ये निघून जाते. पण हे सगळं बोलत असताना पार्थ हा खूपच आता नजरेला नजर देऊन काव्याकडे पाहत असतो, कारण आज पहिल्यांदा त्याला वेगळी काव्या समोर आलेली असते. तर आता नैनाची आई म्हणजेच त्या काकू आता तिथे येतात आणि म्हणतात की साहेब, अहो मॅडम, तुमच्या दोघांचे खूप उपकार झाले माझ्यावर, खरंच माझ्या पोरीला लवकर ॲडमिट केलं नसतं तर तिची काय अवस्था झाली असती. पण आता कोणत्या डॉक्टरला बघायचं मला तर समजतच नाही आहे. तुम्ही एवढी मदत करून पण माझ्या मुलीला हे डॉक्टर ट्रीटमेंट देत नाही आहे, काय करायचं आता? त्याच वेळेला सिस्टर बाहेर येते आणि म्हणते की मॅडम, मी आताच एका हॉस्पिटलबरोबर कॉन्टॅक्ट केले आणि एक सर्जन उपलब्ध असल्यामुळे तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे, ते सर्जन इथे येऊन ऑपरेशन करणार आहेत. मग असं म्हटल्यावर त्या नैनाच्या आईच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद असतो, तर काव्य आणि पार्थ पण खूपच खुश होतात. मग आता पार्थ चेहऱ्याकडे बघतो काव्याच्या, कारण ती खूपच अशी इमोशनल झालेली असते. पार्थ पटकन पाण्याची बॉटल आणतो आणि काव्याला हातावर ठेवत म्हणतो की पाणी घ्या अगोदर. मग आता तो पार्थ काव्याला खाली बसायला सांगतो. काव्या आता पार्थकडेच बघत असते आणि म्हणते की काय हो, तुम्ही माझ्याकडे कधीपासून असे का पाहताय? त्यावेळेला पार्थ पटकन बोलतो की कारण रोज अशी भांडणारी ही गुरगुरणारी मांजर आज मला पहिल्यांदाच वेगळ्याच काव्याला मी पाहिलंय, अनुभवतोय मी ह्या वेगळ्या काव्याला. अगं मी तर एक दिवस असा विचार करत होतो की ही गुरगुरणारी मांजर I S व्हायचं स्वप्न पाहते आणि कशी I S होणार आहे, हिला काही जमतच नाही. पण काव्य अगं तू आज एका पेशंटला बरं करण्यासाठी जी धडपड केली ना आणि जो लढा दिलास ना एकटीने, त्यात मला खूप कौतुक वाटते तुझं आज. खरंच तू खूप वेगळी आहेस, पण कदाचित मलाच माणसं ओळखता येत नाही असं मी म्हणेल. आणि तो सुद्धा खूप भावूक होऊन काव्याबरोबर बोलत असतो. मग आता लगेच नयनाची आई येते आणि काव्याला सांगत असते की मॅडम खरंच तुमचे खूप उपकार झाले, बघा ना माझ्या मुलीला आतमध्ये नेले म्हणजे आता ऑपरेशन पण होईल तिचं, किती पटापट प्रोसेस झाली मॅडम. आणि जर तुम्ही जर नसतात ना, डॉक्टरांनी मला सांगितलं असतं ना की इथून पेशंटला हलवा, मी खरंच वेड्यासारखी लगेच पेशंटला बाहेर घेऊन गेली असती. अहो नाही सुचत वेळेवरती आमच्यासारख्या येड्या लोकांना. मग खरंच तुम्ही हुशार ठरलात की तुम्ही आवाज उठवला आणि लगेचच त्याच्यावरती लगेच ॲक्शन घेण्यात आली आणि माझ्या पेशंटला बरं घेण्याची जिम्मेदारी पण डॉक्टरांनी घेतली. खरंच मॅडम तुम्ही किती चांगले आहात हो. देव आणि पार्थ आणि त्या काव्याचं खूपच ती बाई कौतुक करायला लागते. तर पुढे आता ही जी नंदिनी जीवाला न सांगताच घराबाहेर जाणार असते. त्याच वेळेला जीवा म्हणतो की नंदिनी एक मिनिट, तू नक्की कुठे चालली आहेस हे तरी सांग ना मला. मग असं म्हटल्याबरोबर आता नंदिनी म्हणते की मी चालली आहे पुरावा शोधायला, दाखवेल तुम्हाला आल्यावरती. मग जीवा म्हणतो की नंदिनी प्लीज असं एकटं नको ना गं जाऊ, थांब ना मी पण येतो तुझ्यासोबत, तुझ्यासोबत मदतीला येऊ का मी, असं तो विचारत असतो. पण नंदिनी म्हणते की एक मिनिट जीवा, तुम्ही माझ्यासोबत नाही यायचं, कारण हा लढा माझ्या एकटीचा आहे. तुमच्या घरच्यांनी मला सांगितलंय की तू पुरावा चोवीस तासांमध्ये पुरावा आण आणि म्हणूनच मी पुरावा आणणार आहे, तेही मी एकटीच लढा लढून पुरावा आणणार आहे. तर नंदिनी निघालेली आहे आता दीपकच्या त्या पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या कॅबिनमध्ये. तिथे गेल्यावरती आता हा दीपक रागानेच बाहेर येतो आणि म्हणतो की आता कोण आलंय, असं म्हणून तो एकदम नंदिनीकडे पाहतो आणि म्हणतो की नंदिनी तू? तेव्हा नंदिनी म्हणते की दीपक मला तुझी मदत हवी आहे, प्लीज मला मदत करशील का? त्याच वेळेला दीपक खूप रोखून तिला पाहत असतो. मग नंदिनी आता सांगायला लागते, त्या अगोदरच जीवा तिला म्हणतो, सॉरी दीपक तिला म्हणतो की एक मिनिट, मला माहीत आहे तू इथे कशासाठी आले आहे ते. तुझ्या लग्नाच्या दिवशी मी तुला त्या मांडवातून किडनॅप करून तुला पळून घेऊन गेलो होतो आणि ह्याबद्दल तुला वसू आत्यांना सिद्ध करून दाखवायचे, बरोबर ना? तुला घरच्यांना स्वतःला निर्दोष सिद्ध करायचं आहे आणि वसू आत्या ह्या गोष्टीमध्ये किती मोठ्या गुन्हेगार आहात हे तुला दाखवायचे. त्यावेळेला नंदिनीला धक्काच बसतो. तो म्हण-, ती म्हणते की काय हे सगळं तुला कसं माहिती? त्याच वेळेला दीपक सांगतो की इथे वसुंधराताई येऊन गेले आणि त्याने सुद्धा मला मदतीचा हात मागितला. मग मी त्यांना म्हणालो की मला ह्या जेलमधून बाहेर काढा, ही केस माझी मागे घ्या, त्यानंतरच मी तुम्हाला मदत करेल. मग आता नंदिनी विचारातच पडते की बापरे, एवढी हिंमत त्या बाईची, चुका करूनच्या करून आता इथपर्यंत पोहोचली पुरावे नष्ट करण्यासाठी, आता दीपकसोबत सुद्धा हात मिळवलाय त्यांनी.
मग नंदिनी म्हणते की दीपक हे बघ, मी जर तुला तिथे घेऊन गेली घरी तर माझ्या बाजूने बोलशील का? तेव्हा दीपक पण तिला म्हणतो की हे बघ नंदिनी, मला ना तुझ्यापासून फायदा आहे ना त्या वसुंधरापासून फायदा आहे. मी तर ह्या केसमध्ये अडकलो गेलो आणि मला तर जेलमध्ये तुमच्यामुळेच राहावं लागतंय. मग माझी एक अट मान्य करणार का तू? त्यांनी तर मला नकार दिला. त्या मला म्हणाल्या की तुझ्यावर हाफ मर्डर केसचा गुन्हा दाखल झाला आहे आणि मी काय तुला मदत करू रे? असं म्हटल्यावरती मी पण त्यांना म्हणालो की मग माझ्या मदतीची अपेक्षा सोडा, चला निघा इथून. मीच त्यांना पाठवून दिलं पुन्हा. असं म्हटल्यावर नंदिनी म्हणते की मग काय आता मी काय करायचं आहे? त्यावेळेला दीपक म्हणतो हेच, मला ह्या केसमधून बाहेर काढायचं, इथून माझी सुटका झाली की मग मी तुझ्यासोबत घरी येणार आणि तुझ्या बाजूने बोलणार. बोल, काही मान्य आहे का तुला माझी अट? त्याच वेळेला नंदिनीला आता धक्काच बसतो, कारण दीपक हा खूप चुकीचा वागलेला होता आणि त्यामुळेच त्याला जेलमध्ये यावं लागलं. आणि याला सोडून कशा प्र कशा म्हणजे तिला समजत नाही की कशा प्रकारे मी याला मदत करू, केस कशी मागे घेऊ, ती विचारातच पडते. तर पुढे आता आपण असं बघतोय की आता रम्या आणि वसूचं इथे बोलणं चालू असतं. रम्या ही वसूला म्हणत असते की काय गाई, ही नंदिनीच्याकडे नंदिनीकडे फक्त दोन तास उरलेले आहेत आणि हिला पुरावा मिळू शकतो का? ही काय पुरावा आणणार आहे का? तेव्हा आता वसू म्हणते की अगं तिच्याकडे फक्त दोनच पत्ते आहे, एक म्हणजे पिहू, दुसरं म्हणजे दीपक. आणि मला नाही वाटत की तिचं आता इथे कोणी ऐकून घेईल, कारण मी माझ्या भावाला विक्रमला माझ्या बाजूने तर वळवले, कारण रक्षाबंधनाच्या दिवशी मी त्याला राखी बांधून मी त्याला पूर्णपणे हेच दाखवलं आहे की तुझा माझ्यावर खूप विश्वास आहे आणि त्यांनीही मला वचन दिले की तुझ्या ह्या विश्वासाला कधीही तडा जाणार नाही. आणि ह्या चार दिवसांच्या आलेल्या नंदिनीवर कोण विश्वास ठेवणार आहे ग? त्यामुळे आपण कशाला घाबरायचं? त्याच वेळेला दरवाजातून आवाज येतो की मी आली आहे आणि पुरावा आणलाय. असं म्हटल्यावर आता रम्या धावतच दरवाजाकडे येते आणि त्याच वेळेला नंदिनी आता आलेली असते घरात. तिच्या मागे दीपकसुद्धा असतो. तर वसूच्या पायाखालची जमीनच सरकते. तर मानिनी आणि विक्रमसुद्धा आता दीपकला पाहून ध त्यांना धक्काच बसतो. जीवा, पार्थ आणि काव्यासुद्धा आलेले असतात. तर प्रेक्षकांनो आता पुढे दीपकला आता नंदिनी म्हणते की ह्या सगळ्यांसमोर तू सांग की माझ्या लग्नाच्या दिवशी मला तूच किडनॅप केलं होतंस ना, आणि ह्या किडनॅप करण्यामागे वसुआत्यांचा हात होता, त्यांनीच तुला असं करायला भाग पाडलं होतं ना, बोल दीपक. तेव्हा हा दीपक आता वसुआत्यांकडे पाहत असतो, कारण तो पूर्णपणे घाबरलेला असतो आणि आता नक्की कोणाची बाजू घ्यायची हेच त्याला समजत नसतं. कारण वसुआत्यांनी त्यांना एक पर्याय दिलेला असतो की हे बघ दीपक, तुझ्यासाठी ही खूप चांगली संधी आहे, कारण तुझा तुला बदला मिळणार आहे. कारण जर तू नंदिनीला सपोर्ट नाही केलास तर माझ्या बाजूने साक्ष दिली तर एक लक्षात ठेव की नंदिनीला हे घर सोडून कायमचं निघून जायचं आहे आणि मग ती जेव्हा एकटी पडेल ना तेव्हा परत तू तिच्या मागे लागू शकतो आणि तिला मिळवू शकतो, कारण ती एकटी असेल ना, असं त्याच्या मनामध्ये तिने भरवून दिलेलं असतं. त्यामुळे हा दीपक पूर्णपणे कन्फ्यूज असतो की नक्की आता माझा फायदा तरी काय आहे, नंदिनीच्या बाजूने बोललो तर काय होईल, केसमधून माझी म्हणजे सुटका होईल. तर दुसरीकडे वसू आत्यांचं ऐकलं तर काय होईल, नंदिनीला परत मिळवण्यासाठी एक चान्स मिळेल. तो पूर्णपणे त्याची फसगत झालेली आहे, त्याला काहीच समजत नाही आहे की मी नक्की काय करू आणि काय नाही ते. प्रेक्षकांनो, आता जीवासुद्धा खूप खमके आहे. तो म्हणत आहे की आई, म्हणजे मानिनीला तो असं म्हणतोय की आई, नंदिनी कधीही खोटं बोलणार नाही आणि नंदिनी जे बोलते ना ते करून दाखवतेस, तू बघच, माझ्या नंदिनीची चुकी नाही आहे. मी असं नाही म्हणत आहे की वसू आत्या चुकल्या असतील, पण नंदिनी खोटं बोलणार नाही हे पण तितकंच खरं आहे. आणि आज ती पुरावा आणायला गेली आहे आणि मला माहीत आहे की नक्कीच तिच्या हाती काहीतरी लागेल जे आपल्या आपल्यावर विश म्हणजे आपण त्या गोष्टीवर विश्वास ठेवू शकतो असं ती नक्कीच पुरावा घेऊनच येईल. मग मानिनी म्हणते की हो बाळा, बरोबर बोललास, मी पण आत्तापर्यंत ओळखलेल्या माझ्या सुनेला ती धोका देईल असं मला वाटत नाही आणि माझी नजरसुद्धा पारखी आहे, मी तिची पारख केली जीवा, त्यामुळे तू बिलकुल घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. तेव्हा जीवाला खूप बरं वाटतं की आईसुद्धा माझ्या बाजूने आहे आणि आम्हाला दोघांना हेच माहिती आहे की नंदिनी चुकीची नाही आहे. प्रेक्षकांनो, आता पुढे काय होणार हे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. आज थांबूयात आपण, भेटूया उद्याचा नवीन रिव्ह्यू घेऊन. पण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.